नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 30 नोव्हेंबर आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील कापसाचे बाजारभाव अपडेट झाले असून कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या कापूस बाजारभाव काय चालू आहे, संपूर्ण बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे नंदुरबार. कापूस बाजारभाव कमीत कमी 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7260 रुपये आणि सर्वसाधारण दर 7105 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर. कापूस बाजारभाव कमीत कमी 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7100 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7180 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती घाटंजी कापूस आहे LRA मध्यम स्टेपल, कमीत कमी दर 6800 कमीत कमी दर आहे, जास्तीत जास्त दर 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला कापूस लोकल, कमीत कमी दर 7331 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7400 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7505 रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू, जिल्हा अकोला, कमीत कमी बाजारभाव 7396 रुपये, सर्वसाधारण दर 7400 आणि जास्तीत जास्त दर 7460 रुपये. त्यानंतर बाजार समिती मारेगाव कापूस बाजारभाव जास्तीत जास्त 7180 रुपये, कमीत कमी दर आहे 6900, तर सर्वसाधारण दर 6960. त्यानंतर सिंधी सेलू कापूस आहे लांब स्टेपल, कमीत कमी दर 7225 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7300. त्यानंतर पुढील बाजार समिती पुलगाव, जिल्हा वर्धा, कमीत कमी दर आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7361 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले सध्याचे कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.